प्रत्येकाच्या घरात सेलिब्रेशन्स, प्रोग्राम, बर्थडे, अजून काही इव्हेंट्स असे होतच असतात आणि ते करायच्या वेळेस आपल्याला काहीच वाटत नाही, खूप सारा आपण एन्जॉय करतो. पण party संपल्यानंतर आपल्या घराचा जो अवतार असतो तो अगदी बघण्यासारखा असतो आणि तो सगळा पसारा, आपलं घर आपण कसं क्लीन करायचं त्या संदर्भात मी तुम्हाला छोटे छोटे टिप्स देणार आहे. तर त्यासंबंधीचा आजचा व्हिडिओ आहे, तर स्किप न करता पूर्ण बघा. त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. तुम्ही कालचा ब्लॉग बघितला, त्यात तुम्हाला असं दिसलंच की माझ्या घरी खूप सारी फॅमिली माझी आलेली होती आणि मस्त अशी party आम्ही एन्जॉय केलेली 31 डिसेंबरची. आणि घर छोटं असो किंवा मोठं, ते खराब हे 100% होतच, पसारा हा बनतोच. तर माझा आता हेच काहीतरी चालू आहे, पसारा आवरण्याचं काम. तर मी सगळ्यात पहिले काय करते, वरचे बेडरूम आहे माझ्या, त्या मी पहिले क्लीन करायला घेतलेल्या. आता घर तुमचं जर फ्लॅट असेल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, तिथल्या तिथं तुम्हाला आवरता येईल. पण डुप्लेक्स असेल किंवा बंगलो असेल, माझ्या घरासारखं तुमचं घर असेल, तर मी तुम्हाला नेहमी सजेस्ट करेल की सगळ्यात पहिले टॉप फ्लोअरपासूनच तुम्ही आवरायला सुरुवात करा. तर मग मी पहिले वरचे बेडरूम आवरायला घेतले. त्यात होतं की काही बेडशीट वगैरे मी काढलेल्या होत्या, लागत होत्या, त्यामुळे त्या वॉश करून छानपैकी मी पहिले कपाटात ठेवल्या. नंतर मुलांनी काही कपड्यांचा पसारा केलेला होता बेडरूममध्ये, तो मी आवरला. आणि सगळ्यात मेन म्हणजे भांडे, की जे आपल्याला मोठे मोठे भांडे हे काही ना काही बनवायला लागतात, ते काढलेले होते, ते पण छान असे क्लीन करून मी ते जागच्या जागेवर ठेवून दिले. जेणेकरून झालं काय की जो पसारा होता ना की तो कमी दिसायला लागला. आणि त्यानंतर असतं आपलं क्लीनिंग. क्लीनिंग म्हणजे तुम्हाला खरं सांगते, बेडशीट म्हणू द्या किंवा स्टाईल म्हणू द्या, इतकी घाण झालेली असते ना की असं वाटतं कधी हे क्लीन करेल. मी खरं सांगते, मला रात्री 12पर्यंत आहे ना झोप लागली नाही. जेवढं शक्य होईल तेवढं किचन मी रात्रीच आवरून घेतला. आता त्यानंतर मी कॉटमध्ये काय ठेवते आहे, तर कॉटमध्ये मी आपलं डेकोरेशनचं जे सामान आपण काढलेलं असतं थोडं छोटं मोठं, ते जागच्या जागेवर हे गेलं पाहिजे. त्यामुळे मी इथे सगळं डेकोरेशनचं सामान आहे ते सुद्धा कॉटमध्ये ठेवून देते. आणि प्लीज असं करत जाऊ नका, इकडे ठेवून देणार, तिकडे ठेवून देणार, वेळ भेटल्यावर मग ठेवणार, असं अजिबात करू नका. जागच्या जागेवर पटापट वस्तू जाऊ द्या, तुमचं घर तुम्हाला पटकन क्लीन हे दिसायला लागेल. म्हणजे कंटाळा न करता प्रत्येक वस्तूला आपण जागा दिलेली असते, तर तिथे तुम्ही स्पेसिफिकपणे सगळं काही ठेवून द्या. बघा, आता फक्त मी इथले कपड्यांचा पसारा, भांड्यांचा पसारा आणि डेकोरेशन एवढं क्लीन केलं तर बघा वरची बेडरूम आहे माझी किती मस्त अशी छान दिसायला लागली. आणि सगळ्यात मेन म्हणजे होम थिएटर की जे मी रात्रीच फिट करून दिलं. झोपायला उशीर झाला चालेल, पण हे रात्रीच्या रात्री जागेवर मी ठेवून दिलं, कारण कसं लहान मुलांचं घर आहे, मुलं कधी काय उद्योग करतील काही सांगता येत नाही. आणि डुप्लेक्स असल्यामुळे, बंगलो असल्यामुळे मुलं वरच्या बेडरूममध्ये काय उद्योग करताय ते मला खालून अजिबात समजत नाही. त्यामुळे मी सगळ्यात आधी होम थिएटर हे फिट केलं आणि मस्त असा झाडू मी वरच्या दोघी बेडरूमांना मारून घेतला. आता नेहमी झाडू आहे की जो मी वरून मारत मारत खालच्या हॉलमध्ये घेऊन जात असते. जर पहिले खालचं आपण क्लीन केलं असता फ्लोअर तर वरची घाण पुन्हा खालीच आली असती आणि पुन्हा मला हॉल आहे की जो क्लीन करावा लागला असता. तर तुम्ही पण असंच करा. आता हे कपडे की जे आदल्या दिवसाचे नसून party झाल्यानंतर आपण फ्रेश वगैरे होतो तर मग ते कपडे आपले हे निघतातच. मग ते कपडे सगळ्यात आधी मी मशीनला लावून दिले, म्हणजे टॉप फ्लोअर क्लीन केला, त्यानंतर कपडे की जे मी मशीनमध्ये लावले, जेणेकरून बाकीचे कामं होईपर्यंत मशीन आहे की जे सगळे कपडे वॉश करून ठेवेल आणि आपला वेळही वाचेल आणि कामही आपली पटापट होतील. तर असं काही टेक्निक मी करत असते. आणि तुमच्या घरी पण अशा पार्टीत सेलिब्रेशन होतं तेव्हा तुमचं घर पण हे बघण्यासारखं असतं का, मला नक्की कमेंट करा की तुमच्या घरात हा पसारा होतच नाही आणि माझ्याकडे माझी फॅमिली मोठी असल्यामुळे पसारा होतो, तेही मला नक्की सांगा. आता फॅमिलीच आली म्हणून पसारा होतो असं नाही, आपले मित्रमंडळी फ्रेंड्स वगैरे येतात तेव्हा पण थोडाफार पसारा होतोच. पण मग त्यानंतर मी कपडे लावून झाल्यानंतर आपलं नेहमीचं असतं हॉल क्लीन करायला घेतला. त्यासाठी सगळ्यात आधी मला सोफाच हा क्लीन करावासा वाटत असतो नेहमी रोज पण, कारण जोपर्यंत सोफा हा नीट नेटका क्लीन दिसत नाही ना तोपर्यंत आपला हॉल आहे की जो आवरला गेला आहे असं आपल्याला वाटतच नाही आणि जी घाण दिसायची ती दिसतच असते. त्यामुळे मी सगळ्यात आधी हॉल क्लीन करायला घेतला, हॉलमधला सोफा क्लीन करायला घेतला, सॉरी. तर मग सोफा आहे की जो छान असा झटकून वगैरे घेतला. आणि माझ्याकडे लहान मुलं खूप असल्यामुळे ते सगळा पसारा हा तिथं करतच असतात. आणि ॲज युजल कालही लहान मुलांनी सोफा ओला हा केलाच. आता जास्त लोक म्हटले की बोलता पण येत नाही आणि कोण काय करतंय ते कळतही नाही, कारण आपण असतो बिझी. त्याच्यामुळे माझा सोफा जास्त वर्ष टिकेल असं मला तरी वाटत नाहीये, कारण सगळेजण त्याच्यावर काही ना काही सांडून देतातच. मग त्यानंतर मी हॉल क्लीन करताना सगळे खेळणे वगैरे एक साईड ठेवून दिले आणि हॉल हा मस्तपैकी क्लीन करायला घेतला. तर तुम्ही काय कसं करतात, कसं करतात तेही मला नक्की कमेंट करत चला. काय करतात I mean म्हणजे हॉल किंवा घर कसं क्लीन करतात आफ्टर party, ते त्याबद्दल मी बोलते, ते तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता, जेणेकरून नेक्स्ट बर्थडे किंवा नेक्स्ट party होईल तेव्हा मी त्या टिप्स यूज करेन. आणि आता वरच्या बेडरूम क्लीन झाल्या, हॉल क्लीन झाला, त्यानंतर केला मी खालचा बेडरूम.
कारण खालच्या बेडरूममध्ये पण खूप सारा पसारा होता की जो मी तुम्हाला दाखवला नाही, व्हिडिओमध्ये अर्धाच घेतला आणि बाकीचं मग दिसतंच आहे तुम्हाला की माझं क्लिनिंग हे चाललेलंच होतं. तर अशा प्रकारे माझं घराची साफसफाई चाललेली होती. आणि ना खरं सांगते, मला party करायला, बड्डे करायला काहीच वाटत नाही, पण त्यानंतर जेव्हा म्हणजे अक्षरशः आपल्या टेरेसच्या जिन्यापासून जो माझा घराचा अवतार होतो ना, मी खरं सांगते, मला ते बघून तर डायरेक्ट झोपच लागत नाही रात्रभर. असं होतं की मी कधी उठू आणि कधी मी घर क्लीन करू. असं काही मला दरवेळेस बड्डे झाल्यावर किंवा party झाल्यावर असंच होत असतं आणि झोप तर मुळीच लागत नाही आणि खूप टेन्शन असतं. आणि त्यातल्या त्यात माझं ह्यावेळेस झालं काय की डोकं पण असं खूप सारं दुखायला लागलेलं होतं, त्यामुळे मी केसांना एकदम असं खूप तेल लावून घेतलेलं होतं, त्यामुळे तुम्हाला थोडा चेहरा पण वेगळा दिसत असेल. पण काय करणार, जोपर्यंत आपण केसांना असं हेड मसाज करत नाही ना तोपर्यंत आपलं डोकं पण शांत होत नाही. आणि मेन म्हणजे असं विचित्रच फिलिंग व्हायला लागतं, थकवा खूप येऊन जातो आणि झोप तर लागत नाही, मी तुम्हाला तेच सांगितलं. त्यामुळे मी मस्त हेड मसाज केला होता, रात्री उशीर झाला तरी, आणि खूप पचापच तेल मी केसांना लावलेलं होतं. तर मला तोच म्हणजे डाऊट होता की मी कशी दिसत असणार ते तेल लावल्यावर, आणि त्याच्यात मी व्हिडिओ शूट करते, पण मला दाखवायचं पण होतं की मी घर कसं क्लीन करते आफ्टर party, त्यामुळे मी विचार काही केला नाही आणि डायरेक्टली व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर मशीनचे कपडे झाले, वॉश पण झाले, मग ते छान असे मी उन्हात वाळत टाकून दिले. आणि दुसऱ्या दिवशी मुलांचे स्कूल असल्यामुळे पुन्हा टिफिन, भांडे हे सगळं काही आपलं निघतच असतं आणि चार लोक घरात आले की पसारा हा वाढतोच. त्यामुळे मग नंतर मी आपलं नेहमीचं असतं किचन, की जे स्वच्छ झाल्याविना आपल्याला वाटणारच नाही की आपलं घर हे साफसुथरं झालेलं आहे. तर हॉल आणि किचन हे माझ्यासाठी खूप मेन आहे. जोपर्यंत हे दोन पार्ट माझे क्लीन होत नाही तोपर्यंत मला शांतता ही पटतच नाही. मग त्यानंतर मी घेतला होता मस्त किचन क्लीन करायला. आणि किचन क्लीन करताना माझ्या परमचे असतेच दुधाची बॉटल की ज्यात मला गरम पाणी हे पहिलेच टाकून ठेवावं लागतं. आणि भांडे वगैरे घासले, किचन कट्टा क्लीन केला, बेसिंग छान धुवून घेतलं, वायपरने किचन कट्ट्यावरचं पाणी काढून घेतलं. तेव्हा कधी माझ्या जीवाला थोडीफार शांतता आली. आणि जेव्हा मला किचन नेहमीप्रमाणे स्वच्छ दिसला, सगळे भांडे जागच्या जागेवर गेले, ते कसं असतं, रोज आपण एकटंच असतो आणि आपल्याला माहिती असतं की आपल्या घरात आपण कुठली वस्तू कुठे ठेवलेली आहे.
तेव्हा पहिल्यासारखं मला फिलिंग आली.
चार हात वाढले की चार भांडे हे एक्स्ट्रावर निघतात आणि प्रत्येकाला माहीत नसतं की हे कुठे ठेवलेलं असते, याला कुठली स्पेसिफिक जागा दिलेली आहे.
त्यामुळे ज्याला पटेल तो तिथे ठेवत असतो आणि जरा किचन आहे की ज्याचा अवतार हा खराब होऊन जातो. त्यामुळे सगळ्यात नंतर लास्टला मी किचन हे क्लीन करायला घेते, कारण आहे ना मला किचन क्लिनिंगला खूप सारा वेळही लागून जातो. प्रत्येक बारीक सारीक गोष्टी आहे की ज्या मला जागच्या जागेवर ठेवायच्या असतात आणि मग किचन क्लीन झालं की मग असं वाटतं की नाही, आपलं घर हे पहिल्यांसारखं झालंय. पण ठीक आहे, आपण वर्षातून एकदा दोनदा असे party करतो, प्रोग्राम करतो, तर तेव्हा घर खराब झालं तर काय तर तेवढं मोठी बिग डील नाही आहे, म्हणजे काही मोठं काही एवढं होत नाही. एक दिवस आपण एवढं सगळं क्लीन हे करूच शकतो. आपल्या घरी तर काही रोज रोज party होत नाही किंवा काही प्रोग्राम होत नाही, त्यामुळे आपण रोज हा पसारा आवरत नाही. त्यामुळे मलाही काहीच वाटत नाही. माझं घर छोटं जरी असतं तरी मला पसारा आवरायला अजिबात कंटाळा आला नसता आणि मोठं आहे तरी मला काहीच वाटत नाही. आणि कसं आहे की जोपर्यंत सगळे फॅमिली, सगळे फ्रेंड्स आपल्या घरी येत नाही आणि सगळे मिळून आपण party करत नाही, तोपर्यंत असं कुठलं डे स्पेशल आहे असं फिलिंग पण येत नाही. जी मजा चार लोकांमध्ये करण्यात असते त्याच्यापेक्षा सगळे मिळून पूर्ण फॅमिली एकत्र येऊन जी मजा तेव्हा भेटते ना, त्याच्या अजिबात त्या गोष्टीला शब्द नाहीये. त्यामुळे तुम्ही पसाऱ्याकडे लक्ष देत नका जाऊ. आपलं घर किती घाण होतंय आणि आपल्याला किती आवरायचं आहे हा विचार करण्यापेक्षा पूर्ण फॅमिली, सगळे फ्रेंड्स आपण एकत्र येऊन किती एन्जॉय करणार आहोत हा विचार करा. तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह फिलिंग येईल आणि दुसऱ्या दिवसाचा पसारा आवरण्यात तुम्हाला खूप म्हणजे एनर्जी पण येईल, कारण आपल्याला काल जे झालेलं आहे ते सगळं आठवतं आणि असं वाटतं की बापरे, खूप छान कालचा दिवस आपण स्पेंड केला. मी तर तेच म्हणेल, आमचा 31 डिसेंबर एक नंबर सेलिब्रेट झाला आणि खूप छान एन्जॉय आम्ही केलेला. त्यापुढे मला खराब झालेलं घर हे काहीच वाटत नाहीये. आणि फायनली तुमचं आपलं सेम आहे की झाडू आणि पोचा. झाडू मारल्यानंतर पोचा हा सगळ्या घराला फिरवला की घर आपलं ॲज युजल सुंदर छान टापटीप दिसायला लागतं. त्यामुळे अशा टिप्स ज्या मी सांगितल्या त्या फॉलो करा. आणि आता बोलता बोलता मला दोन वेळा स्टॉप झाला, त्यामुळे मी काय टिप्स तुम्हाला दिल्या आहे खरंच मला तर ते पण आठवत नाहीये. आणि मुलं घरी आहे आज, त्याच्यामुळे थोडंफार मुलांची मध्ये बडबड आली की व्हॉइस ओव्हर हा स्टॉप करावाच लागतो. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर, पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगला. बाय.